हरतालिकेची कथा. भगवान शिव आणि पार्वती सर्व गणासह कैलास पर्वतावर अत्यंत पवित्र भूमीवर असलेल्या विशाल वटवृक्षाखाली विराजमान झाले होते. यावेळी माता पार्वतीने आपले दोन्ही हात जोडून भगवान शिवाला विचारले, हे महेश्वर, हे माझे मोठे भाग्य आहे की मला तुमच्यासारखा पती मिळाला आहे. मला सांगा महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत कोणतं? आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले आहे? राणी पार्वतीची अशी प्रार्थना ऐकून भगवान शंकर म्हणाले, तू खूप चांगले पुण्य प्राप्त केलेस, ज्यातून मी तुला प्राप्त झालो आहे. ते व्रत भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाची तीज म्हणून प्रसिद्ध आहे. हे व्रत जसं नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते मी तुला सांगतो. पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर हरतालिका हे व्रत केलंस आणि त्याचं पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. तू लहानपणापासून मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं जप केलंस. 64 वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाल्ली. थंडी, पाऊस, ऊन या तिन्ही ऋतूत हे तप केले, दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपहार झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझकडे मागणी करण्यास पाठवले आहे, म्हणून इथं मी आलो आहे, असे सांगितले. हिमालय राजा म्हणाला, महाराज.